नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आजचा एक स्पेशल vlog आहे. आज आषाढी एकादशी आहे, तर त्यानिमित्त आजचा vlog आहे. आजचा vlog व उद्या बारस याचा एकत्र मिळून vlog आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. व चला, बारसला व एकादशीला काय काय बेत केला होता तो मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. आज एकादश होती तर मस्तपैकी घरापुढे रांगोळी, छान अशी देवपूजा केलेली होती. रोज तर चालूच असतं, पण असं सणवार असलं की अशा प्रकारे छान व प्रसन्न असं वातावरण वाटतं. तुळशीपुढेही दिवाबत्ती केलेली आहे, पण पावसामुळे काही राहतच नाही. पण पहा किती छान व सुंदर असं वातावरणही आहे. एकादशीसाठी मस्तपैकी अशी साबुदाणा खिचडी, खारे शेंगदाणे अगदी भट्टीत मिळतात तसे घरच्या घरी बनवलेले आहेत व शेंगदाणा चिक्की व त्यामध्ये मसाले दूधही आहे. तर असा आमचा एकादशीचा बेत होता. व बारस सोडण्यासाठी ते गुळवणी, कोथिंबीर वडी, पापड, वरण भात, पुरी व बटाट्याची भाजी असा बेत होता. तुमच्याकडे काय बेत होता तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.